लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
जय भवानी!
सोनवणे साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जय भवानी!
जय शिवाजी!
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
सोनवणे साहब तुम आगे बढ़ो, वरपे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
हिवाळे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पक्षाच्या प्रचाराचं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि प्रचाराचं नारळ फुटलं, काय सांगा?
आज या बजाजनगर मध्ये गट नंबर पन्नास पन्नास मधून श्रीमती ललिता सुरेश सोनवणे व आमचे दोन पंचायत समितीचे धुरंधर सन्मान्य हिवाळे व सन्मान्य वरपे या तिघांनी आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं शुभ असं या ठिकाणी प्रचार उद्घाटन केलं. आणि या प्रचार कार्यालयामध्ये बजाजनगरच्या ज्या समस्या आहे आज या निवडणुकीच्या माध्यमातून या सोडवण्यासाठी त्यांनी संकल्प केलेला आहे की येणाऱ्या या पाच तारखेला मशाल चिन्हासमोर बजाजनगर वासीय यांनी आता मनात ठरवलेलं आहे की मशाल चिन्हाला आता ते निवडून देण्याचं त्यांनी एक संकल्प घेतलेला आहे. आणि ह्याच प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांनी या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करून मोठ्या उत्साहात, मोठ्या जोमाने खूप साऱ्या अशा असंख्य अशा शिवसैनिकाच्या या सोबत प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. आणि ह्या जनतेशी एक नाळ असलेली व्यक्ती आज या बजाजनगर वासीसाठी लढत आहे. मी सर्व बजाजनगरच्या जनतेला आवाहन करेल, मी प्राध्यापक निलेश सोनवणे आज जनसेवक म्हणून मी या बजाजनगर वासियांना एक आवाहन करेल की आज या येणाऱ्या पाच तारखेला फक्त मशाल बघायची आहे, कारण मशाल समोरचं बटन दाबून या बजाजनगर वासियांच्या जीवनातला एक चांगला क्षण म्हणजे जे जे प्रश्न असतील, जे समस्या असतील ते सोडवण्यासाठी संकल्प करणारे आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून द्यावे, जेणेकरून आपल्या या बजाजनगरच्या औद्योगिक समस्या आहे त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडवण्यात येतील.
इथे कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे आणि त्या समस्या कशा सोडवत नाही येतील?
आज या बजाजनगरमध्ये सगळ्यात भेडसावणारा जर प्रश्न असेल तो कचऱ्याचा आहे आणि या जिल्हा परिषदच्या माध्यमातून याचं या ठिकाणी संकलन केलं जातं. तर हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज जे प्रतिनिधी निवडून येतील हे या कचरा सोडवण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि तो नक्कीच सोडवतील.
मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार?
मतदाराला एकच आव्हान करेल की येणाऱ्या पाच तारखेला फक्त मशाल चिन्ह समोरचं बटन दाबायचं आहे आणि आपला हृदयातला, आपल्या जवळचा, आपला काम करणारा असा होतकरू नेता आपल्याला या बजाज नगरवासियासाठी आपल्याला पाहिजे. कारण जो काम करू शकतो, ज्याच्यामध्ये काम करण्याची धमक आहे, असेच व्यक्ती आपल्याला या जिल्हा परिषदवर पाठवायचे. मी सर्व बजाजनगर वासियांना एक विनंती करेल की मशालाचे हे जे उमेदवार आहे यांना आपण आता निवडून दिलं पाहिजे, कारण आता वेळ आलेली आहे परिवर्तनाची. कारण परिवर्तन झाल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये वर्तन ठीक होऊ शकत नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून मशाल चिन्ह समोर बटन दाबून मशालीला निवडून द्यावं, जेणेकरून बजाजनगरचे अनेक प्रश्न हे मोकळे होतील.